तर वरळीमधल्या डोममध्ये आता ऐतिहासिक क्षण हा अनुभवता येणार आहे, त्याची तयारी पूर्ण झालेली आहे. दरम्यान शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनामधून आज मेळाव्यासाठी मराठी बांधवांना हाक देण्यात आली आहे. तर दुसरीकडे जय गुजरातचा नारा देणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा निशाणा साधण्यात आलाय. मराठीचे शत्रू आणि मारेकरी आपल्याच घरात असून शिंदेंनी शहांसमोर जय गुजरातचा नारा दिला, हीच महाराष्ट्रासाठी धोक्याची घंटा आहे असं सामनामध्ये म्हटलं गेलंय. तर दुसरीकडे आजचा दिवस मराठी अस्मितेसाठी ऐतिहासिक ठरो असंही सामनामधून भाष्य करण्यात आलंय. तर हिंदी भाषा सक्तीच्या विरोधातील आंदोलन यशस्वी ठरल्यामुळे विजयाची सभा आज वरळीमध्ये होतीये आणि त्याच निमित्तानं सामनामध्ये सुद्धा भाष्य करण्यात आलेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्यावर खास करून निशाणा साधण्यात आलेला आहे. मराठीचे शत्रू आणि मारेकरी आपल्याच घरात असून शिंदेंनी शहांसमोर जय गुजरातचा नारा दिला आणि त्याच मुद्द्यावरून ही टीका करण्यात आली आहे. हीच महाराष्ट्रासाठी धोक्याची घंटा आहे असं भाष्य करण्यात आलंय. तर दुसरीकडे आजचा दिवस मराठी अस्मितेसाठी ऐतिहासिक ठरो असंही सामनामध्ये म्हटलं गेलेलं आहे. महाराष्ट्राच्या भूमीवर मुंबई नगरीमध्ये मराठी एकजुटीचा भव्य विजय सोहळा आज साजरा होणार आहे. मराठी जीवनामध्ये सध्या विजयाचे आणि आनंदाचे क्षण तसे कमीच येतात. दिल्लीमध्ये सुरत ईस्ट इंडिया कंपनीचे राज्य आल्यापासून असं म्हणत सामनामधून जोरदार टीका करण्यात आलेली आहे. तर उद्योजक सुशील केडिया यांनी Raj Thackeray यांच्याविषयी जे भाष्य केलेलं होतं त्या संदर्भात आज Raj Thackeray त्यांचा समाचार घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मराठी विरोधात गरळ ओकणाऱ्याला जागा दाखवणार का? आजच्या भाषणामधून Raj Thackeray काही त्यांना संकेत देणार का, काही इशारा देणार का हे सुद्धा पाहायचंय. सुशील केडिया यांच्यावर आज Raj Thackeray नेमकं काय भाष्य करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल, कारण केडिया यांनी थेट Raj Thackeray यांना आव्हान दिलेलं आहे. तर मी मराठी बोलणार नाही असा त्यांनी इशारा थेट दिल्यानंतर आता Raj Thackeray या संदर्भात आपली काही स्पष्ट भूमिका मांडतात का आणि त्यासोबतच Uddhav Thackeray त्याला नेमकी कशी साथ देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. उद्योजक सुशील केडिया यांचा समाचार आज Raj Thackeray घेतात का हे पाहायचंय, कारण एकंदरीतच मराठीच्या मुद्द्यावरून आणि त्यासाठीच हा विजयी मेळावा असल्यामुळे त्यामध्ये या विषयावर काही बोललं जातं का हे पाहायचंय. तर मराठी विरोधात गरळ ओकणाऱ्या सुशील केडियाचा उद्दामपणा कायमच दिसून येतोय. एनडीटीव्हीनं प्रश्न विचारताच केडियानं पळ काढला. मराठीबाबत गरळ ओकणारा सुशील केडियाला मराठीमध्ये प्रश्न विचारले म्हणून त्यानं चर्चेतून पळ काढलेला आहे.
दिवसभरातली एक सगळ्यात मोठी बातमी होती ती म्हणजे सुशील केडिया आहे, जे गुंतवणूकदार आहेत, त्यांनी आज एक विधान केलं ट्विटरच्या माध्यमातून आणि थेट Raj Thackeray आंना डिवचलंय. नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. स्वतः सुशील केडिया आपल्यासोबत जोडले जात आहेत. सुशीलजी, आज तुम्ही जे ट्विट केलेलं आहे या ट्विटमध्ये तुम्ही जी भाषा वापरली आहे ती कुठे ना कुठेतरी चिथावणी देणारी भाषा आहे असं तुम्हाला वाटत नाहीये?
देखिए, माहौल संवेदनशील है, इसलिए एक एक शब्द के फर्क में भी अनर्थ बन सकता है, इसलिए मैं आपकी अनुमति चाहूंगा कि हमारी वार्ता हिंदी में हो. क्या संभव है कि आप अपना प्रश्न मुझे हिंदी में पूछें?
मैं मेरा सवाल मराठी में ही पूछूंगा और उसके बाद आप हिंदी में बोलिए चाहिए तो.
नहीं, नहीं, ये अनुचित है.
सुशीलजी, माझा प्रश्न मराठीतूनच असेल. माझा फक्त तुम्हाला प्रश्न हा आहे, माझा तुम्हाला हा प्रश्न आहे.
ना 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 भाई साहब, नहीं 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 भाई साहब, भाई साहब, भाई साहब, you cannot apply your.
हे बघा, हे बघा, 30 वर्ष तुम्ही भाषा शिकला नाही हा तुमचा प्रॉब्लेम आहे. हे मराठी चॅनल आहे आणि याच्यात मराठीच बोललं जाईल.